म्हाडाच्या बनावट संकेतस्थळावरून लोकांची फसवणूक झाल्याचा प्रकार समोर आलेला आहे. mhada.org अशा म्हाडाच्या संकेतस्थळाची हुबेहूब कॉपी तयार करून 4 नागरिकांची फसवणूक झाल्याची माहिती समोर येते. बनावट संकेतस्थळावरून घर पाहिजे तर 6 लाख भरा, एकूण किंमत 29 लाख रुपये असं सांगण्यात आलंय. फसवणूक झाल्याचं समोर येताच म्हाडाच्या IT विभागाकडून सायबर सेलकडे तक्रार दाखल करण्यात आली आहे. म्हाडाचा फॉर्म भरणाऱ्यांनी आता सतर्क राहणं गरजेचं आहे. आत्ताच्या क्षणाची ही सगळ्यात मोठी बातमी आहे. या संदर्भात ताजे अपडेट देत आहेत आपले प्रतिनिधी कपिल राऊत. कपिल, नेमकं काय घडलंय?
गोरेगावची जी 4 लोक आहेत त्यांनी ही जी बनावट संकेतस्थळ आहे म्हाडाचा, mhada ORG म्हणजे mhada ऑर्गनायझेशन, अशी हुबेहूब रंगसंगतीही सेम, फोटोही सेम अशी त्यांनी बनावट ही Website तयार केलेली आहे आणि ह्या वेबसाईटवरनं लोकांची फसवणूक होत आहे. ही बनावट Website आहे आणि ही जेव्हा कुणकुण जेव्हा म्हाडाच्या IT विभागाला लागलेली आहे त्यानंतर म्हाडाच्या IT विभागानं mumbai च्या सायबर कॅफेकडे याच्या संदर्भात तक्रार केलेली आहे आणि एक आवाहन केलेलं आहे की अशा कोणत्याही बनावट संकेतस्थळाला जाऊ नका आणि कोणत्याही बनावट संकेतस्थळावरून पैसे भरू नका. 6 लाखाची ही लोक मागणी करतायत. सर्वात महत्वाचं म्हणजे जी ओरिजिनल म्हाडाची Website आहे त्याच्यावरती पैसे भरा किंवा पेमेंटचं ऑप्शन नाही आहे आणि ह्या वेबसाईटवरती मात्र पेमेंटचं ऑप्शन आहे, त्यामुळे अशा वेबसाईटपासून लांब राहा असं म्हाडाने आवाहन केलेलं आहे. आता जे सायबर क्राईम आहे तो ह्या पूर्ण प्रकारची चौकशी करत आहे. सायबर क्राईमनी ह्या पूर्ण चौकशी हातात घेतलेली आहे आणि आता हे कोण संकेतस्थळ चालवतं ह्याचा तपास सुरू करण्यात आलेला आहे. परंतु म्हाडाकडनं मात्र अशा संकेतस्थळापासून लांब राहा असं आवाहन लोकांना करण्यात आलेलं आहे.
निश्चित धन्यवाद कपिल ताजे अपडेट देण्यासाठी. आत्ताच्या क्षणाची ही सगळ्यात मोठी बातमी आपण पाहतोय आणि म्हाडाचा जे फॉर्म भरतायत त्यांनी सतर्क राहणं गरजेचं आहे.
Zee 24 taas.